नमस्कार, बातमी आहे पावसासंदर्भातील. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मागील दोन दिवसापासून राज्यात पावसाने उघडीप दिली असली तरी आता पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पंचवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रात पावसाचा पुन्हा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा या भागातील काही जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. मागील आठवड्यात महाराष्ट्रात मुसळधार पावसाने थैमान घातलं होतं. सोळा ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अतिवृष्टीमुळे शेतजमिनी पाण्याखाली गेल्या, पिकांचे मोठे नुकसान झाले आणि यामुळे शेतकरी हवालदिल झाला. दोन दिवसापासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी धोका अजूनही टळलेला नाही. हवामान विभागाच्या नवा अंदाजानुसार पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे हवामान विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. घाटमाथ्यावर येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान पुढील पाच दिवस विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. पुढील चोवीस तासात रायगड, सातारा, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यासह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या भागांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करताना पूरसदृश परिस्थिती किंवा भूस्खलनाचा धोका असलेल्या भागात सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. मागील दोन दिवसापासून राज्यात पावसाने उघडीप दिली असली तरी आता पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पंचवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विशेषतः मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा या भागातील काही जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.